नमस्कार फॅमिली, माझं कॉलेज सुटल्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर यांनी मला डायरेक्ट शेतात चालवलं आहे. कशाला चालवलं आहे एवढ्या घाई घाई काय माहिती. आता पाऊस पडल्यापासून मी शेतात नव्हते आले. खरंच किती खूप भारी वातावरण झालंय. तर फायनली आम्ही आमच्या शेतात आलो.
अगं बाई, एवढ्या मेहनत केली आलं तू मोडीतोय.
दोन.
बरोबर, मोडे मोडे.
आई बघा, तिला दोन पिल्ल.
दोन वाजता व्हायला लावल्या बरं का शूटिंग पाहिजे. आणि तू काय करायचं, हात चालायचं बरं का माझ्या पाठीमागं. मग मी असं थोडं हे केलं.
मला
तर मित्रांनो पाहू शकतायत, मी व्हिडिओ पण बनायला खूप मेहनत लागते बरं का. असं नाही आहे की नुसते 5 मिनिटात व्हिडिओ होतात. व्हिडिओ पण बनायला ना टाइम द्यावा लागतो आणि मेहनत पण तेवढी करावं लागते.
मोडून द्या ना, मोडून द्या ना, मोडून.
आता एवढं जे व्हिडिओ बनवणार आहे ना, रात्री जास्त एडिट करावं लागते. 11, 12, 1, 1 वाजतात, कधी कधी 2 2 वाजतात. आणि जर नाही झालं तर चुकला लागला ना, झोप लागली ना, पहाटे पहाटे मला ते एडिट करावं लागते.
खा नाही.
का नाही हो, बुट नको जरा, बुट नको.
पुढेच खा, चांगला कपडे भरले माझे.
ओके ओके, माती भरले भरले बघा. मी माझ्या हातात असं राहील, तुझ्या हातात राहील बरं का. आणि ते गाणं ते स्टाईल मध्ये चालत नाही का, slow motion, fast motion, slow motion, fast motion करत असं. आणि मग ते गाणं टाकून मस्त कळलं का?
परत यायची गरज नाही. बोल नको का? नको का?
ओके स्टार्ट. तर कॅमेरामॅन रेडी. तर फॅमिली, आमचं आता शूट कंप्लीट झालेलं आहे. शूटिंग भरपूर केलेली आहे, पाहू शकताय शेतामध्ये येऊन केलेली आहे. कारण की घरी आहे ना व्हिडिओ बनवता पण येत नाही आहेत, माणसं असते सारखे, आणि लोकेशन पण चांगलं नसतं. तर आमचा कॅमेरामॅन आहे, हा कॅमेरामॅन ते काम करत होते त्याचा, पण इमर्जन्सी त्याला बोलून घेतलं, कारण की कॅमेरा पकडायला जर नसला का तर व्हिडिओ बनवताच येत नाही. इकडे ना मग ती गेले मोटरसायकल जाऊन बसलेली, तिला मोटरसायकल शिकायची, राशात पडली जोडली तर काय करायचं, व्हिडिओ राहायचे, कॉलेज राहायचं, सगळं राहायचं. इकडे ना, इकडे ना ब्लॉग मोटरसायकल शिकायची म्हणते मोटरसायकल. आता खवळ आहे तेव्हा आली, तेव्हा मी कॅमेरा बंद केलता, कारण की नको इन्सर्ट व्हायची तिची सगळ्यांना देखत, त्यामुळे मी तिला जरा खवळलो आणि मग आलेली आहे. काही पाणी बिणी प्यावं, थकली असेल ना आता व्हिडिओ बनवून. काय तुला हाका मारते काय?
दोन आहेत का काय तिथं?
जाऊ का मी?
बरं बरं चालतं, thank you, धन्यवाद हा.
बरं.
असंच आम्हाला हेल्प करत जा, मदत करत जा व्हिडिओ कॅमेरा धरायला.
बर बर, करीत जाईन. आलो.
तर काय ना मित्रांनो,
कुठं होतं पाणी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅमेरामन बरं का.
तुम्हाला प्यायची पाणी उचल.
एक मिनिट वरती का
सगळ्यात महत्वाचं कॅमेरामॅनच.
आवाज येतो ना.
जाऊ द्या, जाऊ द्या, बोलू द्या.
ओरडू द्या बिचारा, काय मला ओरडू द्या. तर आम्ही आलेलो आहेत रानात.
मोबाईल दे.
तुझा मोबाईल माझ्याकडेच राहिला, काही का घ्या मोबाईल जमा करून घेतले होते.
टाइम नाही झाला.
तर हे पाहू शकतात मित्रांनो, आमचं रोप पण म्हणजे खराब झालेलं आहे पाणी साचून. आमचं हे एवढं वावर लागून एवढं रोप उरलं होतं, एक जणांनी घेतलेलं आहे त्यातलं, परंतु पाऊस आल्यामुळे, पाऊस थांबल्यामुळं न थांबल्यामुळं ते पण रोप तसंच राहिलेलं आहे. ते पण आता खराब होत चाललेलं आहे. तर त्यांना जेव्हा घेऊन जायचं तेव्हा जातील है ना. मग हा का, अरे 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 अरे, म्हणजे आमची कॅमेरा म्हणला नव्हते बोलत.
पिंक्या म्हणत होते, विजय नव्हते म्हणत.
बोल ना सोनाली काहीतरी.
फोटो फोटो
आहे का फोटो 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 फोटो.
काय
मग कॉलेजवरून आले डायरेक्ट तिला शेतात आणलंय.
व्हिडिओ बनवण्यासाठी आणलं. कपडे नाही बदलून दिले, म्हणजे चला जेवण जेवण केलं. मला म्हणत ते कर, मग केलं थोडस.
अरे कुछ पाने के लिए कुछ होना पडता है. काय ना, आमचं एक आता स्वप्न आहे फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबवरती किंग बनायचं,
माझं स्वप्न आहे,
म्हणजे टॉप टॉप 2-3 नंबरचे तरी सेलिब्रिटी बनायचं बरं का.
माझं स्वप्न एकच आहे, मला बिग बॉस मध्ये जायचंय.
वा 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 वा.
माझं एकच स्वप्न आहे, ते मला पूर्ण करायचंय. तुमची साथ असली तर जाईन ना मी बिग बॉस मध्ये. ह्या सीझनला नाही पण पुढच्या नक्की जायचंय, नक्की.
सपोर्ट असल्यावर आणि आपण त्यांची सपोर्ट नाही, सगळ्यात महत्त्वाचं त्यांचे सपोर्ट तर खरंच आपल्याला म्हणजे महत्त्वपूर्ण आहे, पण आपली पण मेहनत पाहिजे त्यात काहीतरी. आपण पण व्हिडिओला वेळ दिला पाहिजे ना, आपण पण आता लोकांना हसवण्याला जास्त वेळ दिला पाहिजे ना. हा, आपण इथून मागं काय व्हायचं, आपण व्हिडिओ बनवायचो, बनवले थोडेफार चालले, परत काहीतरी काम लागलं, शेतातलं काम आलं की थोडं व्हिडिओकडे दुर्लक्ष करायचो, त्यामुळं
सिरियसली माझं खरंच लय मोठं स्वप्न आहे, मला खरंच बिग बॉस मध्ये जायचं.
रीच कमी होते ती ना. परंतु बरं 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 बरं, तुझं स्वप्न पूर्ण हो हा माझा आशीर्वाद, तुझ्या नवर देवाचा आशीर्वाद आहे तुला, माझ्या तुझ्या नवर देवाचा, कळलं का?
धन्यवाद.
त्यामुळे तू बिग बॉस मध्ये जाशील आणि तुझ्या सर मी पण जाईल. तर मित्रांनो, आता व्हिडिओ बनवून झालेले आहेत आमचे रील्स, आणि तुम्ही जर इंस्टाग्रामवर आम्हाला अजून फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवरती जा. आमचे दोन आयडी आहेत, एक गोकुळ आणि सोनाली
आणि एक sonali gokul.
आणि एक sonali gokul. दोन आयडी आहेत, दोन्हीला पण फॉलो करा. आणि फेसबुकवर gokul shirsat सर्च करा, आमचे दोघांचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील, तिथं ब्लॉग पाहायला भेटतात. आणि
कंटिन्यू बघा आणि पूर्ण बघा, खरंच खूप छान आहेत. फक्त म्हणजे व्हिडिओ बघून सपोर्ट करीत जा, नाही तर बघितला आणि दिला सोडून तसं नको.
आणि हे आमचे चेहरा जरा लक्षात ठेवा, कुठं जरी भेटलं तरी आम्हाला हाय बाय करीत जा, आम्ही नक्कीच तुमच्या संग सेल्फी वगैरे काढीत जाऊ.
काय होतं माहिती का, बरेच लोक ओळखतात पण ते कन्फ्युज असतात, हेच आहेत का ते, हेच आहेत का ते. म्हणजे इथून मागं पण मला 2-3 जण भेटलेले आहेत, पण मी प्रश्न विचारतात, तुम्ही इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतात का, बनवतात का? आम्ही तेच आहेत फक्त, म्हणजे असं
तर एकच लक्ष ठेवा की गोकुळ सोनाली शेतकरी कपल किंवा शेतकरी जोडी म्हणून जरी आम्हाला ओळखीलं का तरी खूप झालं, कारण की आता आम्ही शेतकरी आहेत, हे आता हे फार्मासिस्ट आहे, मी शेतकरी आहे, आता आमची जोड कशी लागली ते तर माहीत नाही आहे, पण होईलच.
ते अजून झालेलं नाहीये, फक्त शेतकरीच आहे.
मग किती काय झालं का तरी आमची शेतकरी जोड हे जाणारच नाही बरं का, म्हणजे शेतकरी जोड आहे आमचे कॅप्शन आहे ना, जाणार नाही. शेतकरी couple Gokul and Sonali famous the Maharashtra. <laughs> बस.
On the Bigg Boss
तर व्हिडिओ मी स्टॉप करतो इथं, कारण की आमच्या मोबाईलची पण चार्जिंग संपत आलेली आहे. <laughs> अवघ्या 7% चार्जिंग राहिलेली आहे, कारण की सोनाली कॉलेजवरून आली तसंच तिला मी व्हिडिओ आणायला म्हणजे इकडं व्हिडिओ काढायला बोलवलं,
video बनायला आणलं. आणि मी चार्जिंग कसं काय संपती, एसटीत सारखं मोबाईलच बघते.
पाहावाच लागतो ना टाइमपासला. तर फॉलो जर नसेल केलं तर फॉलो नक्की करा बरं का मित्रांनो.
लाईक.
तर बाय.